फुलंब्री येथे आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर व्हावे यासाठी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील फुलंब्री येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सकाळी सुमारे 11 वाजता मराठा समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलनास सुरुवात केली. सुमारे अर्धा तास चाललेल्या या आंदोलनामुळे दोन्ही बाजूनी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी मराठा समाज बांधवांच्या वतीने सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संबंधित रास्ता रोकोनंतर काही मराठा समाज बांधवांनी फुलंब्री येथील प्रशासकीय इमारतीसमोर अर्धनग्न आंदोलन करत राज्य शासनाच्या विरोधात घोषणा दिल्या. या दोन्ही ठिकाणी झालेल्या आंदोलनाप्रसंगी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
अर्धनग्न आंदोलन हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी हे आंदोलन या ठिकाणी चालू केलंय. खरं पाहता अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांचे गेले 7 दिवसापासून आमरण उपोषण त्या ठिकाणी चालू आहे आणि या अगोदरही त्यांनी बरेच वेळास मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन केलंय आणि ज्या ज्या वेळेस त्यांनी आंदोलन केलं त्या त्यावेळेस सरकारने त्यांना आश्वासन दिलं की मराठा समाजाला आरक्षण हे आम्ही मिळवून देऊ, पण दरवेळेस आंदोलन सुटलं तर ते पुढं पुढं ढकलाचं काम हे सरकार करतंय. या सरकारला या मराठा समाजाच्या वतीनं विनंती आहे की आपण मराठा समाजाचा अंत पाहू नये आणि जे शब्द दिले ते शब्द सरकारने पाळावे. मराठा समाजाला ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांनाही आरक्षण जे मिळणारच आहे, पण ज्यांच्या नाही त्यासाठी सख्खे सोयरे हा जो शब्द आहे तो शब्द त्या ठिकाणी टाकला, पण पितू असा एक शब्द टाकला म्हणजे त्याच्यामध्ये आईच्या याच्या येत नाही. हा न टाकता सरसगट सगळे सोयरे हा शब्द टाकून सर्व मराठा समाजाला आरक्षण द्यावा अशी विनंती करतो. जर सरकारने या आरक्षणामध्ये दखल घेऊन जर लवकरात लवकर आरक्षण दिलं नाही तर हा मराठा समाज पूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
सरकारला या फुलंब्री तहसीलमधून इशारा देतोय, आज आम्हाला आरक्षण मिळत नाही म्हणून आम्ही अर्धनग्न इथं आंदोलन करतोय, पण त्या मनोज जरांगे पाटील मागील 7 दिवसापासून अन्नत्याग उपोषण करताय आणि त्यांची तब्येत खालावते. त्या जरांगे पाटलाच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर आम्ही या राज्यकर्त्यांच्या आमदार खासदाराच्या अंगावरती अंडरपॅन्ट सगळं ठेवणार नाही, बाहेर करून एवढं लक्षात घ्या.
एक मराठा.
तुम्हाला कपडेच घालू देणार नाही आम्ही.